नमस्कार मित्र हो मित्र हो अखेर अतिवृष्टी अनुदान जे आहे ते आता या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण शासनाने आज नवीन शासन निर्णय निर्गमित करून चौसष्ट कोटीपेक्षा जास्त निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. त्यामुळे बत्तीस जिल्ह्यातील बाधित लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी अनुदान जे आहे ते आता लवकरच जमा होणार आहे. तर हे अतिवृष्टी अनुदान नेमकं कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, काय नेमकी अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी व नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, आज दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. तर कोणत्या लाभार्थ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई अनुदान हे जमा होणार आहे पहा. तर जून दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेती पिके किंवा शेतजमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी मंजूर करण्यास मान्यता देण्याबाबत. तर मित्र हो, शेती पिके व शेतजमीन वगळून इतर मालमत्तेचं जे नुकसान झालेलं आहे अशा नुकसानग्रस्तांना ही मदत, हे अनुदान जे आहे ते वितरित केलं जाणार आहे. यासाठी शासनाने हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित केलेला आहे. शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे पहा, जून दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेतजमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता संदर्भ दिन क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण चौसष्ट कोटी पंच्याहत्तर लाख त्र्याऐंशी हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात लेखाशीर्षनिहाय दर्शवल्याप्रमाणे कार्यसन म अकरा यांनी विभागीय आयुक्त यांना हा निधी वितरित करावा. विभागीय आयुक्त यांनी सदर निधी संबंधित जिल्हाधिकारी यांना वितरित करावा आणि लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील, अशा प्रकारची सूचना देखील या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्र हो, कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हे अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. नागपूर विभागातील जिल्हे आहेत, त्याचबरोबर कोकण विभागातील, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागातून, त्याचबरोबर अमरावती विभाग, पुणे विभाग, त्यानंतर नाशिक विभाग, अशा पद्धतीने सर्व विभागातील जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. जवळपास बत्तीस जिल्ह्यांसाठी मित्र हो अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान जे आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे. शेती पिके व शेतजमीन वगळून इतर मालमत्तेचं जे नुकसान झालेलं आहे अशा नुकसानग्रस्तांना अतिवृष्टी नुकसान भरपाई अनुदान जे आहे ते आता वितरित केलं जाणार आहे. त्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान जे आहे ते आता लवकरच जमा होणार आहे. यासाठी मित्र हो, प्रत्येक विभागाच्या आयुक्तांकडून प्रस्ताव जो आहे तो शासनास सादर केलेला होता आणि त्या प्रस्तावानुसार हा निधी जो आहे तो प्रत्येक जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता शेती पिके व शेतजमीन वगळून इतर मालमत्तेचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे अशा नुकसानग्रस्तांना हे अतिवृष्टी अनुदान जे आहे ते लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर आपल्यासाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.